I या I, ते अंगठ्या बी गावा नाही, त्या काय चेन सापडा नाही माझी. गाड्या गावलं बायको पण कुठं जाऊन बसली, झापली, तिला नवऱ्याची काळजीच नाही अजिबात कसलीच. वाचव काय करा ह्या बायकोचं का नाही, इथं बी नाही. इथं बी नाही. आता रे देवा, याला लोकच याला काय आता बायकोनी चावी कुठं टाकली असेल काय माहिती. तर देवा, आता काय करायचं? आणि हरवलं असलं तर बायको मला तासल्याशिवाय काय राहत नाही. एक तर तिनं बचत गटातून पैसे काढून मला घेतलं होतं हे. आता देवा, आता काय करायचं? बायको आता आल्याशिवाय मला तासती का मारती कोणाच वड्या. अयो, बरं बसून तरी काय करता, त्याचा शोध तर घेतलाच पाहिजे. बायको तासल्याशिवाय राहणार नाही. काय डोक्याला वैताग होऊन गेला.
ए पाटील,
भेटलं नाही का काय?
राम राम, या चला या.
डांबार डांबार भेटलं नाही वाटतं सरपंचाला, कुठं आणलाय
कधी आलाय? कसले?
हा?
काय नाही.
हा. आलाय भेटायला.
सदा तुझं लक्ष नाही काय एवढं
अहो काय करायचं त्या सरपंचाचं लक्ष हवे. तुम्ही गेला तर गावात आता काय म्हणायचं?
गावाची हागणदारी करून ठेवली.
हा,
हागणदारी करून ठेवली काय त्या सरपंचाला? काय सिमेंट बिमेंट काय भेटलं का नाही? काय म्हणते ते डांबार बिबार?
अहो तुम्ही नाही तो ऐकणार आहे का आपला?
हा
हा,
सर बघू बरं सरपंच कुठं
हा, काय खाल्लं गेलं पैसे.
आता तुम्ही आलाय ना मग हाय आता करू त्याचं कसं आहे
हा,
बघितलं
बघितलं की.
वाळका खळ
अहो वाळका खळ म्हणजे ती वरच्या रानात कामं चालली, ती बायका तिकडे आहे त्या.
जरा शेताला पाणी द्या.
आता हे 4 दिवसाचा दिसतोय वाला झालेला.
नाही नाही लावतो की उद्या लगेच. त्याला काय आली बोंबलत आहे.
ए पाटील, पाटलीन बाय.
अरे रखमा दे, रखमा रखमाची काय अव, कुठं गावाला जाऊन बसला होता?
हा बोला. आता काय करायचं?
असं असतंय व्हय कुठं?
गावाला काय जावावं का नाही?
आ?
गावाला काय जावावं का नाही?
अव जावाव की, पण आपल्या गावाचं बघितलं, गावाला पाक अवकाळ आली या.
काय झालं काय?
पाटलानं.
आता काय करायचं?
अरे रकमा, थांब थांब थांब. अरे आता आम्ही कुठं आलोय घाटात
आम्ही गाव गाव करून आम्ही गावातच लागलोय
अरे
अव
जातोय.
मरायला. आम्हाला बी 4 दिवस सुट्ट्या पाहिजे द्या की.
बरोबर आहे. अव पाहिजे की, तुम्ही गावाला पाहिजे ना, पण गावाचं वाटूळ केलं त्या सरपंचानं, सगळ्या गावात कचरा घुगान झाली.
मग अहो गावाला काय कायमच गेलोय वय? आ, कायमच गेलोय का? जरा वाईच गावाला मी लक्ष ठेवावं.
नाही नाही, गावात सरपंचाने कचरा गुघाणी केली या, ह्यांनी येऊन काढायची वय ती.
हा, काढायची का?
अव काढायची नाही, पण पाटलाशिवाय हाय का ह्या गावाला सतनागत?
ए सदा, अरे गोबी काढायला होतो का आम्हाला?
आता आलोय का पाटील काय कायमचा गेलाय वय?
अहो तसं नाही, मला काय म्हणायचंय,
आलोय ना आता.
बरं असू द्या,
हा,
आता तुम्ही आलाय का नाही?
तेवढं गावाकडे लक्ष द्या जरा, लय गावात
आलोय, बघितलं मी
ए
त्या
सगळे
रकमे,
सरपंचाला पहिला ओढून आणा,
हागंदारी करून ठेवली, बघतो आता.
तुम्ही
जा जा.
निवडून दिल्याला.
गेल्यापासून काय लक्ष नाही त्या सरपंचाकडे.
या बायाचं तोंड एक कमी असल्या का तुम्ही बी लागताय तिच्या तोंडाला. चला पुढे.
अरे जरा आलोय, जरा व्हायचे जर डोकं जरा
अहो नाही, सरपंचाने केले तसं गावाचं काय करताय?
बरं बघूया ना.
बॉम्ब जाऊ द्या, मरू द्या ते. आता आलाय ना तुम्ही, ते नीटनेटकं करू. काय
द्या जरा आता लक्ष चांगलं वाजत्या गावाकडं. बघा आता आलोय,
एक काम करा,
ते करतो.
काय असेल ते घ्या करून. हा,
त्यांना धाडा घरी.
तुम्ही जावा पटलेन बाई घरी, मी बघतो जरा गावाचं ते काय. ते सरपंच कुठे गेलाय सदा?
बर बर.
हा
त्या सरपंचा कुठं असेल हुडकून आण त्याला माझ्याकडे.
हा, हुडकून नाही त्याची मस्ती जिराव तुम्ही. सुट्टी आहे बाई त्याला. पाटलाने काम सांगितलं नाही, आता सरपंचाला सुट्टी नाही. ए पिठे, इकडे.
तुझ्या पायी आ? ए, काय साधा लगा आयला कुठं जातोय बाबा?
कुठे गेलता बोंबलत रानात?
पाणी आमच्या मागं उद्योग आमचा वेगळा.
अरे पण रानात काय टाकी खाली बसाय सोडून रानात कशाला गेलता?
अरे रानात म्हणजे काय, मी सकाळपासून त्या सरपंचाला हुडकतोय, ती मलाच गावना.
असू दे, बाजिनपणा बंद करून तो सरपंच बी त्या लेवलचा आणि तू बी त्या.
मोबाईल बी बंद ठेवलाय.
असू दे, पाटील आले, ऐक, गावात आले, काय उगान केली गावाची.
पुढचं बोल. हा,
त्या सरपंच असेल ना तिथून उचलायचं आहे.
आपल्याला काय करायचं, गाव ते सरपंच आणि गाव बघून घे.
अरे मला सांग ना सरपंच कुठं आहे काय, नक्की सांग की.
अरे हाय की तिथं.
आहे ना? आहे, चल तुला दाखव. नाही आता सरपंचाची इट्टी असती.
मला सांग की मग मला. अरे मला सांग, खरं सांग की कुठं आहे.
तू चल.
अ बोबड्या, ये इकडे बस.
औ. मोना बांधीन.
बस. हा, कोणाला बांधीन?
मोना.
अरे बस, बांधीन कशाला?
हा, बसलो बसलो. हा,
काय चाललंय गावाची हलावा काय?
आणि गावाने आवा नन मनाने नगनी उंगन आण गणू नाकनी.
दगडी हुंकून टाकली.
गुण आण गणू नाकनी नन मनानं नगण्या गावादी.
हा, गोघाण करून टाकली.
हा.
हा हा, मी म्हणलं दगड कशी हुंकून टाकली.
कंदाना नंगन नंगनी गुण गान नन मन कंना नन मन यांना नवा कन्न मन आया देव.
हा, काय म्हणला?
येणं नवा नन मन आहे नंगनी गुण आण गणू नाकनी.
नागवा सरपंच आहे.
हो, गुण आण गणू नाकनी.
गोघाण करून टाकली.
ना नन पण ना
मग ते ऐकलं की रे, आपल्या गावाची काय म्हणजे रस्ते हे सगळा कचरा रस्त्यावर सगळं सगळं म्हणजे घाण करून टाकले. कुठं आहे सरपंच?
नग्न नन बनानं वाटून गणू नाकन गावानं.
लग्न करून टाकलं.
वाटून वाटून गणू नाकना नन बनानं.
काय वाटून टाकलं?
गावानं वाटून गणू नाकनं.
गावाचं वाटोळं करून टाकलं.
वाटून गणू नाकनं.
असं मराठीत बोल ना बाबा, एक तर डोक्याचं वांग झालंय माझ्यात. ती का म्हणतात ना, दाणं टाकून घोडं ओढून घेतलं, तुला बोलून घेतलं, तेच पस्ताव. बरं.
मोना नंतर.
हा,
पाणी मोना.
पाण्यात बोला.
पाणी मोना म्हणणं.
पाण्यात बोला म्हणलं, पाटील बोला म्हणलं.
बांधीन मोना.
मी मुका आहे का रे? मी बोलतोय की रे बाबा.
बांधीन.
हा, कुणाला बांधीन?
नुमन्या पान.
हा?
मना एक ननीन्या.
म्हणजे पंजाब पण एका क्लोज.
नुमन्या पाना न्या पान.
पाटलांकडे जाऊ.
हा.
मी नाही काय आणि मी ज्ञाना इकडं.
बोबडे इथंच आहे बोंबल फकीर.
हा, या या.
रोखल्याला कुठं गावलं?
मी माना नंगती नाही मग इथं.
होय.
अरे बोंबल फकीर गावात कायम आहेस की तू, सरळ बोलता येते का बघ बाबा.
अरे सदा.
बोला.
अरे पिंट्या, त्या गावाची पार चाळण करून ठेवली त्या सरपंचानं.
बघा तुम्ही नव्हता महिनाभर, काय करायचं आम्ही तरी.
अरे पर घागनदारीच्या वर अवस्था बाई.
हुडाकतोय आम्ही आता.
आज तुझ्या बी नावानं वाटतं तू पाणी खाली सोडना खालच्या आळीच्या वरड.
या बघा तुम्ही मला मागाशी सांगितलं अख्खं गाव कुळपून आलं, सरपंच गावा नाही.
नाही
नाही ना, त्याला एक काम करा आता, कुठं असेल तिथनं त्याला भडव्याला इथं आणावं पहिलं, वडत आणा इथं.
नाही, मी पण हुडाकले. हा
म्हणजे ह्याला जरी बसला असला तरी उचलून
आणि इथं मी धुतो ढोंगान.
नाही नाही, सरपंचाचा अड्डा मला माहिती आहे, कुठं पण हुडकून आणतो मी, मला
मग
हा जा ना,
माहित आहे.
मागाशी जाप नाही सांगाय काय झालं?
अरे पाटलांनी सांगितलं पाहिजे, तू काय तुझं कोण ऐकाय मोकळा आहे मी.
मग जा, या जाऊन त्याला घेऊन या.
चालतंय की. ए चल सध्या मग.
ज्याला त्याला पाटलाच गोड लागतंय.
हा जा तू, असू दे.
तू काय आमच्या काय गावचं काय
हा
मी मग यांच्या मागणं नानू
पंदिर केस
काय जात
यांच्या मागणं मागणं नानू खन नंबर नानू घेण्यानी आणि मागायना ना नानू मी पण नानू.
ए तू जा त्यांच्या माग जा. आईला वैताग आहे नुसतं.
सरपंच नाही
अरे रे अयो, अरे कोण तुम्ही? अयो अरे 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 काय करता?
चला ए
उचल की.
अयो अयो आय, अरे सोडा मला, सोडा.
आव सोडतो नाही,
चला चला चला.
हा, काय झालं काय झालं?
ऐका, त्या पाटील आले गावात आता आज.
हा
हा, आणि त्यांनी तुम्हाला बोलावले,
पाटलांना
आता तर मेलो गाडी मी, आता जगत नाही.
ननमन ननमन तुम्हाला पाटणानं मोनाव नाही,
मारायचं नाही. डबल नळीची बंदूक आहे आता.
काय काय काय
तुम्हाला पाटणानं मोनाव नाही, मोनाव नाही.
पाटणानं
हे झाले कुठे बोलल्या
ना
तुम्हाला ऐका,
चांगलं.
ना
अयो सोडा अयो तुम्ही सोडा सोडा अयो अयो सोडा मला.
चला. नाही नाही येड्यागत करू नका, चला येड्यागत
अरे कुठे घेऊन चालला? सोडा मला. अहो काय झालं?
अरे बाबड्या बस की खाली.
बसा, उपकार करा आमच्यावर.
अहो तुम्ही आलेलं कळलं म्हणून तुम्हाला भेटा येतो तेवढे दोघं जण आले मला माझ्या बोलवायला.
कळलं कळलं, बसा. सगळ्या गावाची वाट लावली.
अहो नाही पाटील,
गावात आल्या आल्याच लोकांनी सत्कार केला. काय कामं केली? रस्त्यावर घाण तसं सगळा कचरा पडलाय, कचऱ्याच्या गाड्या नाहीत.
बर पाटील, अ पाटील, आता आम्हाला व्हायचं काम आहे, आम्ही जातो.
पाटील आणलाय माणूस, आम्ही जातो आता, आमचं महत्वाचं काम आहे, तेवढं करून येतो आता.
जावा जावा जावा.
तिथं थांब रे.
तुम्ही ना आम्ही तुम्ही ना
त्या पाण्याचं बघा, एक शब्द बोलू नका तुम्ही.
थांब थांब बाबा.
मला गावाची कामं सगळी झालेली पाहिजेत.
नाही काम करतो पाटील, पण काय झालं तुम्हाला माहिती आहे का पाटील? काय लाडी गुडी ना
हे लाडी गुडी लावायची बंद करा. पाण्याचं काय झालं? लाईटीचं काय झालं? कचरा सगळ्या रस्त्यावर उकारंडा पडलाय.
ती.
कुठं आहे लक्ष तुमचं?
अहो कचरा ती मीच ठेवलाय, तुम्हाला माहिती नाही. काय झाले माहिती आहे का? बायकोनं व बचत गटातून सरपंचीनं पैसे काढलं होतं आणि मला सोनं केलं होतं. सोनंच कुठं रस्त्याने पडलं ते माहित नाही, हरवलंय त्या कचऱ्याचं सोनं.
सरपंच, दूध खुळं समजू नका आम्हाला. ते सोनं गेलं तुमचं खड्ड्यात,
खरंच पाटील, अहो खरंच कचऱ्यामध्ये सोनं हरवलंय माझं.
कचऱ्यात गेलं तुमचं सोनं. मला गावातलं सगळं करून द्या पहिलं. मला गाव व्यवस्थित दिसलं पाहिजे. हला तुम्ही जावा इथनं पहिलं, इथनं उठा.
बरं ठीक आहे,
कचऱ्यात गेलं सोनं.
पाटलांनी सांगितलंय मला करावंच लागेल.
बांधीन मी नानू
पण मी पण
हा जा जा.
नानू.
काहीतरी
हे बघा बोबड कुठं चाललंय. बोलव की त्याला. ए बोबड्या, कुठं चाललाय?
तुला माहित आहे का काय?
काय?
मी आणि मन तिनं मत नो नो मनानं नोन कटण्यात.
अरे पण ते जाऊ दे, टाकल्यात विकल्यात कोणाच्या. मग अशी सरपंचाला ओढत नेलाय माणसांनी तिकडं पाटलाच्या वाड्यात.
मन पाटलांनी मनाला नाही मान नाही.
अय्यो, बांधलाय?
मान नाही, मान नाही, नाही मान नाही.
मारलाय?
इकडं तिकडं दगडीनं मान नाही.
काय सांगतो?
आणि मन म्हणना मान नोन कटण्यात.
कोण?
नोन मनानं कटण्यात घेणं.
लोण?
नोन नोन कटण्यात घेणं.
सोनं?
नोन कटण्यात घेणं तनपणानं.
अय्यो, कचऱ्यात?
कटण्यात घेणं नोन.
कुणाचं? सरपंच?
तनपणानं. मी ऐकलं पाटलांनी बोलताना.
होय?
हो.
अय्या, अगं मग हे गावात सांगितलं पाहिजे की, म्हणजे मजाच आहे म्हणायचं आता.
आता कटण्यात लग्न तनपणा नोंद घेणं या.
हा, फना फना लोणंदला गेलं.
नोन घेणं लग्न कटण्यात तनपणानं लग्न गावात नागिनं वाहिनी.
सोनं गेलंय सरपंचाच.
तनपणानं नोन घेणं कटण्यात.
होय, बर जातो आता.
जातो आता.
गावात सांगूया. काय? जाऊन बसलाय वर गाव जायचं.
मी पाणी आण जरा.
अव कशाचं पाणी पिताय, तुम्हाला ताण लागली. ती गाव बघा सगळं चाळण घेऊन चाळायला लागलंय गाव.
चाळू नाही तर जळू दे, मला काय करायचं?
अव, जळू दे काय म्हणताय तुम्हाला कळतंय का?
पाणी मागितलंय. काय?
अव सोन्याचा ढीग आहे, ढिगात कचऱ्यात सोनं आहे सोनं.
तुला कोण म्हणलं?
अव कशाला म्हणाय पाहिजे, मला माहित आहे, तुम्ही जाऊन बघा.
खरं काय?
चला तुम्ही पण चला ना, मी पण येते.
चालतंय की मग.
ऐका की कुणाला सांगू नका.
कशाला बोलतोय कुणाला तो पट्टीच.
ऐका, तो पिंट्या, ती बोबड आणि ह्या बायका गावातल्या. आपण गरीब आहे ना, मग आपल्याला घेऊन देणार नाही ती.
अरे दरिद्री जाईन आपली.
दलिंद्री जाईल म्हणजे जंगलच होईल.
मग काय?
हा, मी काय म्हणते हा?
हा.
काय जरी झालं तरी चालल.
चालतंय की.
मारामारी करायची म्हटलं तरी चालेल, एकेकीला झिपरीला धरून हानी, पण सुट्टी द्यायची नाही. काय घावल तेवढं घ्यायचं.
आपली जर दलिंद्री घालवायची असली तर ही दलिंद्री पहिली हलवली पाहिजे.
चला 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 चला.
उशीर झालाय लय.
अ, बहिणी.
बोला, काय झालंय?
चाललाय पळत एवढं काय कशाला चाललाय नाही?
अहो, चालली गडबड, बोला लवकर, काय काम आहे? गडबड आहे, जायचंय तिथं काम आहे.
आपण सांगा तरी कसलं आहे?
अहो, जायचंय तिथं, ही सोन्याची खाण लागली तिथं पाहिजेत कचरकुंडीत, तिथं चालली आहे. हो.
चला की मग, मी पण येतो की. बायकोने सांगितलंय आता मलाच पहिलं सोनं, गरिबीच गायब.
काय काय आहे बघतो की मला आता तिथंच
तू लागा साध्या एक रुपया न घेता कोणाची कामं करत नाही. त्याच्या आले ह्याला काही कळले तर काय ते?
नाही नाही, सोनं मला.
पाटील काय उलटते?
जाऊ. ए सदा, अरे काय ए सध्या, अरे इथं काय करतोय तू?
काय ना काय मला येणार नाही आता. अरे तुला काय करायचं, तुला काय बी करीन.
अरे मला, अरे ह्यो कचरा मला सांगितलंय सरपंचाने.
ए मला सांगितलंय सरपंचाने, मला सकाळी सांगितलंय.
तुला कधी सांगितलं? आता माझ्या त्यांच्याकडनं चालू.
ए बघ तू पाद्या, तू उगा हमरी तुमरीला येऊ नको, तुला नीट सांगतोय पिट्ट्या.
नको नको, तू इथं करू नको. तुला तू नीट सांगायचं.
तू जा चल तिकडे चल.
ए तुला मी आता सांगतो बरं का नीट राहा.
हे बघ तुला सांगतोय मी.
ए
काय रे तुला सांगतोय नीट मी.
तुझं ए ए यार, ह्याचं काय रे मग? ए, तुला मी चांगलं सांगतोय बरं का, आयुष्यभर सांगतोय. ए माझ्या नादाला लागू नको सर, मी करणार सर साईडला. ए सर, अरे
हे सगळं गाव कचऱ्या पडलंय, पण मला माहिती मलाच घालणार आहे सरपंच.
ए, काय करते ग रकमा? ए काय करते तू इथे? माझ्या जागेत काय करते तू?
काय ए कोण आहेस का तू भवानी?
अगं माझी जागा आहे, पण तू इथं तुझं काय संबंध आहे?
अगं जा तिकडं, तुझी जागा कुठनं कळली?
कुठं काय तुला कोणी सांगितलं? सर बाजूला.
आता ग
अगं माझी जागा आहे, पण कचरा काहीच करते तू?
आता डोक्या बिक्या पडलीस का काय?
अगं तुझ्या काय डोक्यात बिक्यात फरक पडला काय फुकणे? चल मागे. तुला सांगितलं नाही हुडकायचं नाही म्हणलं ना.
आता ग ए भवानी, माझ्या नादाला लागू नको तू.
ए टवळे, तू माझ्या म्हणून नादा लागू नका मी तुला.
काय सर
ए सर ना, तुला कळतं ना?
सर बाया, अगं तू काय येडी बिड आहे का?
ए सर मागे. ए
तुला कळतं बिळतं का नाही? हा? कळतं का नाही तुला? कळतं का नाही? होय ग?
अगं तुला कळतं का नाही?
कळतं का नाही? मी इथं हुडकती ना सोनं.
अगं पण कचरा नाही हुडकायचा, माझी जागा आहे.
अगं तुझ्या घरात टाक मग कचरा न्या.
अगं पण नाही ना हुडकायचं इथं.
आता ग
नाही म्हणलं ना, चला इकडं.
चालती.
थांबा, कुठे गेला होता?
हो बोला की पाटील. अहो गेलो होतो दारू सोडायला.
ओके रे.
दारू सोडून आलो.
दारू सोडा गेला.
दारू सोडून आलो.
या काय केलं?
दारू सोडून आलो की.
अरे सोडली सोडली म्हणून.
सोडून सोडली.
ए सांब्या,
ए, काय झाले पिंट्याकडे?
काय होतंय? सांब्या तू सरकी रे माग.
काय झालं सदा?
मलाच बघायला लागतंय सगळं.
माहित नाही, काहीच माहिती नाही.
काय माहित नाही? काहीच माहित नाही.
अरे काय झालं सांग की,
काय झालंय?
काय आला का ह्या सरपंचाचं सोनं हरवले कचऱ्यात म्हणून हुडकतोय आम्ही.
बोलल्याशिवाय काय कळायचंय?
कोणी सांगितलं?
हे काय बाबड्या, यानं सांगितलंय आम्हाला.
अरे ए, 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 थांबा.
काय सरपंच तुमचं
ए, ए, माझं सोनं काय कचऱ्यात हरवलेलं नाही, लक्षात ठेवा.
पुढे ये. हा
माझं सोनं घरात ठेवलं होतं ते सापडत नाही.
हा
पण तुम्ही लगा घरातले सोनं ठेवलं मी तिकडं, घरात सापडून तुम्ही कचरा हुडकताय.
नाही नाही, एक मिनिट थांबा.
हा.
हे बोबड्या बोल आता, बोल आता.
ए, ए, थांब, थांब, थांब. बाबड्या थांब, सदा थांब. तुम्ही कचरा शोधताय सोन्याकरता. आपली लेकरं बाळ ही पण सोन्याची संपत्ती आपली. त्यांना जर स्वच्छ ठेवलं, आपला परिसर स्वच्छ ठेवला तर त्यांना रोगराई होणार नाही, मुलं आजारी पडणार नाही. त्यांच्यासाठी तर ही स्वच्छता अभियान केलं असतं किंवा स्वच्छता ठेवली असती.
सरपंच, सगळं खरंय.
सोन्याच्या नावाखाली तुम्ही कचरा हो लागताय.
अहो,
त्या लेकरांसाठी तर स्वच्छता केली असती तर आपल्या कुटुंब आजारी पडलं असतं का?
बरं, बस. सरपंच बस.
अहो,
तुम्ही कचरा आहे, थांबा. कचरा हे इसकटण्याऐवजी गोळा केला असता घाण स्वच्छता झाली असती सगळी.
गोळा केला असता तर?
अहो, सगळं बरोबर आहे पाटील.
कोणी सांगितलं सोनं कचऱ्यात आहे म्हणून?
का हे बेन
हे नाही सांगितलं मला. थांबा जरा.
अरे
त्या काय भेटतं का? बोलता येतं का नीट?
ती हाय बहिर, त्याला तर नाही ऐकत. अरे पण तू बोबडा असून तुला ऐकाय येतं की?
काय
गोळा करायला लावली लागा.
मारामारी. सरपंच एवढं चला बाजूला. चला इकडे. चला.
चल, तुझ्यामुळे तर वाटलं झालं आमचं.
बघा बायका बघा.
भांडण काय करताय?
अहो, काय करताय म्हणजे सोनं
तुझी बायको वेडी झाली का?
मला हुडकून दिना झाली इथं.
सोनं कसलं?
तुमचं सोनं कचऱ्यात गेलं ना, मग ती सोनं हुडकते आम्ही.
हा. अरे कचऱ्यात नाही गेलं, माझं सोनं घरातच हरवलंय, सापडा नाही, माझी बायको नाही घरी म्हणून.
अहो पण हे बोबडं म्हटलं की आम्हाला तुमचं सोनं पडलं या.
काय त्याला त्याला बोलायचं येतंय का नाही?
बोबड्यानं सगळ्यात वाटोळं केलंय. त्यामुळे लागा सगळ्या गाव रान पेटले.
येडं का काय तुम्ही?
म्हणजे काहीच नाही बाई.
सरपंच, मी म्हणलंच होतं की मी महिनाभर नाही तर गावाचा सगळा
देवा, तिकडं बाया.
तुला बी काही कळत नाही, तुलाच ऐकलंय.
ए, ए, बायांनो, कचरा इथं
नीट ऐकत जा बरं का, नीट बोला सगळ्या गावाला कचऱ्यात.
अहो, आम्हाला वाटलं सोनं आहे, गावलं तर तेवढंच होईल.
हे राहू द्या, सोडा.
बसलाय तुम्ही गावाची सगळी वाटलं लावली का?
जाऊ नको असलं काहीतरी.
कशाला वाट लावली?
काय वाट लावली? काय बसत नाही.
सगळ्या गावाची.
सरपंच काय झालं? शाळा कळाली तुमची. कॅट खेळायला जाऊन दारवाडायच्या हो, दारू तुम्ही कॅट काय झालं? कचरा कुंडी करून
तुमच्यामुळे एक कापड राहिलं ना अंगाव.
काय तुम्ही लक्ष देत नाही?
सोन्याच्या नादात आम्ही भांडणात आमचे कपडे विसरलो तिकडे. शर्ट फाटून गेला.
सोनं मान.